तुम्हाला वाटतं की सर्वांनी तुमच्याशी चांगलं वागावं, पण तुम्हीही सर्वांशी चांगलं वागावं हे महत्त्वाचं नाही का? आयुष्य समुद्र आहे, हृदय किनारा आहे आणि मित्र म्हणजे लाटा आहेत. समुद्रात किती लाटा आहेत त्याला महत्त्व नाही, लाटा किनाऱ्याला किती स्पर्श करतात हे महत्त्वाचे आहे. दूषित पाणी गाळून स्वच्छ करता येते, पण दूषित दृष्टिकोन असणाऱ्याला स्वच्छ करण्यासाठी जगात कोणताच फिल्टर नाही. आणि दुर्दैवाने अशी व्यक्ती जर जवळची असेल तर जन्मभर सहन करण्याशिवाय पर्याय उरत नाही. अहंकाराच्या अधीन झालेला मानव निसर्गाला जिंकण्याच्या बढाया मारतो, परंतु हे तो विसरतो की स्वतः माणूस हा सुद्धा निसर्गाचाच एक अविभाज्य भाग आहे. तत्वतः अहंकार हा देवाचा हुंकार आहे. आपला दिवस आणि रात्र चिंतनशील आणि प्रेरणादायी जावो. श्रीराम.